भक्तिभावाने करुणी सेवा भक्तीला जागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. भक्तिभावाने करुणी सेवा भक्तीला जागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. नाव अंबेच मुखात, परडी घेऊन हातात, आली तुमच्या गदारात, जोगवा वाडा ग सुपात, जोगवा वाडा ग सुपात. मळवट भरला तिच्या नावाने चरणी लागते, मळवट भरला तिच्या नावाने चरणी लागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. निंदा केली ग राजानं, सजा दिली ग आईनं, माझ्या अंबाबाईनं नार नराची करुण, तिच्या मायेच्या पदराखाली सुखान नांदते, तिच्या मायेच्या पदराखाली सुखान नांदते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. माझ्या परडीत वाडा मीठ, कोणी वाडा ग पीठ, माझ्या परडीत वाडा मीठ, कोणी वाडा ग पीठ, घ्या आशीर्वाद नीट, नाही होणार कधी खोट, घ्या आशीर्वाद नीट, नाही होणार कधी खोट. मिठा पिठाचा मिळे जोगवा वैभव मोजते, मिठा पिठाचा मिळे जोगवा वैभव मोजते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते. भक्तिभावाने करुणी सेवा भक्तीला जागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते, जोगवा मागते आई अंबाबाईचा जोगवा मागते.